वडे. हो का, आम्ही जेवाय बसलोय बघा कसं. ही आमची मम्मी. मम्मी हाय कर.
हाय.
काकू हाय कर.
हाय.
हो का, काकूचं आमच्या जेवण चाललंय.
देऊ का भाकरी?
इकडं माझं झालंय हो का, इथं जेवण झालंय. इकडं आमची मम्मी बसली हो काही मस्त पैकी वड्या गेल त्या मम्मीने माझ्या. अं, ही कशाच्या वड्या आहेत ग मम्मी?
आळूच्या कोथिंबीरच्या.
कोथिंबीरीच्या, आळूच्या. इकडं वरण केलंय रवीनाने, भात आहे इकडं बघा. आम्ही खालच्या घरात जेवाय बसलो इकडं, आहे का नाही? मस्त वाटतंय बघा जेवायला. पोरं वरती खेळतात वरच्या घरात, आम्ही इकडं खाली बसलोय. आणि खायला पण काय काय घेऊन आली बघा. कलिंगड बी लय मोठं आणलंय आणि हो काही टरबूज बी आणलंय आमच्या मम्मीने हो का खायला.
गार देऊ का?
हाय गार आहे काकू. मम्मी नीट बघून तरी आणायचो, कसंच काळ झालंय.
नाही, चांगला आहे.
होय.
हा, ते वाळूतला असत.
धर. तर या सर्वांनी कलिंगड टरबूज खायला. अगबाय म्हणते. हो काय का?
शंभर रुपयाचे टरबूज, साठ रुपयाचं कलिंगाड.
हा. हा काही काकू आमची पाणी पिते बघा. इकडे आमची मम्मी बसली आहे. कसं वाटतंय मम्मी मी आल्यावर मग?
छान वाटतं, करमून जात तू आल्यानंतर.
माझा बारका भाऊ बी म्हणली, भाऊजाई बी म्हणली की ताई तुम्ही आल्यावरती खूप छान वाटतं, मस्त वाटतं.
गप्प आहे.
पण मी तोंड बी धुतलं नाही आणि काहीच नाही, डायरेक्ट इकडंच आली मी उठून तशीच.
घर भरल्यावानी वाटतं.
हे हे जॉबला चाललेले ते मग बस स्टॉपवर मला बस बसवायला ते, मग तिथनं पुढं लगेचच मी आले इकडं उठून. हो का? नाही, त्यांनी सोडून गेले मला.
नाही, पाहुणे घेऊन पाहुणे घेऊन आलो.
थांबा, मला हात धुऊ द्या. बेसिंगला हात धुते. पाणी इकडं माठ आहे आमचा,
मग तो तिथंच बस पडला.
तुम्हाला दाखवते. सर्ग काकू जरा. अ, हो का, हो का. ही ही वरचं घर, तिकडं खाली जुनं घर आमचं आहे. किचन बिचन सगळं. इकडं पोरं आहे ती कशी खेळतात बघा. दादा हाय कर. वाव, हा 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 हा. दा दीदी हाय कर. अं, जेवला का दाद्या तू? जेवला का? हा, तुला मी आवडती का? तू आवडती नाही वय? जाऊ का मी मग? जाते मी. तो नाही म्हणतोय मला. हो का, मी जाते आता बरं का. हे मला नाही म्हणतोय आवडत. ए लागल पोटाव माझ्या. हो का, ही बुब्बी हिचा आज बड्डे आहे.
हो काही उन मामा आहे आमचा, हो का गोरा दिसला का?
बर्थडे. मी
इकडे इकडे ससा.
ससा.
हा हो काय हे बघा ससा
ससा. शाबू टुटू टिटू टिटू.
हाय का? ह्याचा बी बर्थडे आहे सशाचा. इकडे बी आहे.
पण आज नाहीये, आज नाहीये.
आजच आहे. सर्वांनी तिला विश करा सगळ्यांनी. हॅपी बर्थडे टू you बुबे. <laughs> हे बघा आमचा दाद्या खेकडा मॅन झालाय तो.
खेकडा मॅन.
तसं नाही करावं, फाटल ती होट.
तिकडे सर मम्मी, तिकडे सर.
हो का, ह्यो आमचा दादूराव आहे, हाय ना? बाबूराव म्हणते त्याला, आम्ही दादूराव म्हणतो. बघा लाजलं पोरग आमचं, बघा लाजलं कसं आहे का? हो का, हा, हो का, धडक. हो का, त्याला चॉकलेट कॅडबऱ्या किती बी आणून द्या, आहे का नाही दाद्या?
असं मी त्याला खायचंच असतं.
एक नंबर त्याला आवडतात बघा. दात दाखव तुझं दाद्या दात. हो का, कुणाचं तरी असं दात असतील काय? एवढं भारी दात आहे त्याचं. बघा कसं करतंय बघा. तसं नाही करायचं. बास बास बास, अरे बास की. हम्म, हो का, इकडे बुबे बड्डे गर्ल, इकडे दादू बाबा आहे आमचा. सारखंच मोबाईलच्या माग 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 माग. काय हाय तुझं? हा बा कसं करतंय. आणि इकडं आपलं खेकडा मॅन खेळ काय करतोय बघा. हो का, कसा खेळतोय आहे का?
आधी बोलली ससा, नंतर बोलती खेकडा मॅन. किती नाव बदलतीस ग?
आता मी तुझं नाव काळूबाई ठेवू का मग? होय होय.
ए छी, का माहिती
<laughs> तसं नाही म्हणायचंय ग बसा.
आवडतो.
डोंगरची काळी मैना म्हणतो आपण तसं. अगं माझं लिकरू कसं करतंय, बासकी झालं दात दात. ए खेकडा मॅन, बुबे पडल लिकरू ग बस. ओके, दात त्याचं दाखवा सगळ्यांनी, हे करा त्याच्या दाताला लाईक करा सगळ्यांनी.
माझं दात दोन.
दात दाखवल्यामध्ये काही बुबेचं तर आमच्या बघा उंदराने खाल्ल्यात कसं, उंदीर मामाने. हा तुझं बी छान आहे. बस झालं, काय दाताचा प्रोग्राम नाही चालला इथं. बस झालं. अरे बस, जेवला का सांग आधी. अगं पडेल ना पोरग. हो का, आता जेवण करून बसली बघा मी. सगळं लाईव्ह वर चालू आहे व्हिडिओची. मी तुझं काय दाखवायचा संबंध आहे आमचा, आम्ही बघतोय का नाही दाद्या? हम्म, तसं नाही करावं सारखं. सगळ्यांनी जेवले का, जेवण झालं का असं म्हणायचं.
मी नाही जेवली, मला भूक नाही.
ही जेवण करत नाही बड्डे गर्ल असून बघा. ही दोघांनी खाल्लं, ही दोघं हुशार आहे, ही दोघं बघा बहिणी भावंड आहे आहे का नाही सशावाने.
बर्थडे गर्ल.
हम्म, आमचा एक दादा मुंबईला आहे, आहे का नाही?
हा दिसते. आमचा एक दादा मुंबईला आहे.
हम्म, हा हा सक्षम दादा आमचा.
माझा आहे, माझा.
मग चार लेकरं पूर्ण कंप्लीट आहे का नाही खेळायला मग?
जसं की ह्यांच्या मनी, ह्यांच्याकडे दोन बहिणी, दोन भाऊ.
हा बरोबर. आम्ही चौघांचं सांगते ती की आम्ही चौघ आहे, दोघं बहिणी भावंड,
तसं तसंच मोठे पप्पा, छोटे छोटे पप्पा, मोठ्या तू, छोट्या तू.
दोघं आहे. हा हा बरोबर सांगते ती कशी लय दिगा मस्ती का नुसार राडा काढून ठेवलाय लेकरांनी का हाय का? ए येड्यागत करू नका. <coughs> आम्ही दोघी चालू आहे मायाली की आपल्या इष्टीने जाऊ दे म्हणलं चला. ते म्हणले ये जाऊन, त्यांना काही सुट्टी नाहीये. म्हणलं चला यावं जाऊन आपलं. ए हो का पोरग कसं करतंय, हो का हो का हो का. डान्सिंग लेडी कसं ग नाचतात दाखवा ग, डान्सिंग लेडी दाखवा. इकडे दाखवा उजेडात, उजेडात दाखवा इकडं, नीट दाखवा इकडं उजेडात. इकडे दाद्या. हा हो का, अशी डान्सिंग लेडी नाचते. हो का हो का, यो आमचा डान्स लेडा. <laughs> ही लेडी आहे लेडी, तो लेडा. <laughs> दाद्या टक टक कसं बघतोय का तिरक आहे. हे तसं नको बघू बाबा, भ्या वाटतोय बयो. आ तू भीती हो का इथं. हा कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, माझे व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. ए दीदी इकडे, दीदी इकडे म्हण, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब.
ये इकडं लाईक करा म्हणा. हा या, मला लाईक करा म्हणा माझ्या व्हिडिओला. हा
माझा माझा बर्थडे त्यामुळे आत्तूने माझ्या हातावर मेहंदी काढली.
कुठल्या आत्तूने काढली?
छोट्या आत्तूने काढली.
हा
पायावर पण काढली.
बघा पाय बी पाय बी काढली, तिला नवरीच केली, तिचा बर्थडे. अगं दीदी पोटाला माझ्या जर लागला ना तू मार खाशील.
नवीन कपडे.
हम्म
मला बी कपडे घेतले.
तिच्या मोठ्या मम्मीने घेतले ती कपडे त्यांना बघा, आहे का नाही?
मला दे.
हम्म तिच्या मम्माने घेतलेत मोठ्या कपडे तिला.
हम्म.
ए दिदे दादू लय पोरा एकत्र आली की लय वैताग देते ती, आणि नाही आलं की लय येड्यागत करते ती.
ही बघा तिला.
आता दीदीच्या बर्थडेला बी सगळे येणार आहे का बघा कशी शिंग मारती आतुला, हाय का? हम्म बारामतीला दीदीची बर्थडे पार्टी, हिची बर्थडे पार्टी. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye. <coughs> ए माता.